श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी 2025 स्पेशल खास नवीन नवरीसाठी सत्यनारायण पूजेचे काही नवीन उखाणे घेऊन आलेले आहे. हे उखाणे अगदी छोटे आणि सुंदर आहेत. हे 10 उखाणे आहेत. असेच 10 उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी, महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी, टिमटिमरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. हंसराज पक्षी दिसतात खूप हौशी, हंसराज पक्षी दिसतात खूप हौशी, टिमटिमरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, टिमटिमरावांचं नाव घेते आज आहे सत्यनारायण पूजेचा दिवस. सत्यनारायणाच्या पूजेला असतो केळीच्या पानांचा मान, सत्यनारायणाच्या पूजेला असतो केळीच्या पानांचा मान, टिमटिमरावांचं नाव घेते राखून तुमचा मान. कोमेजू नये प्रेम दरवळतो सदा प्रीतीचा सुवास, कोमेजू नये प्रेम दरवळतो सदा प्रीतीचा सुवास, टिमटिमरावांचं नाव घेते, टिमटिमरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी तुमच्यासाठी खास.